ज्या मैदानची मैलगाणी मालक आतुरतेने वाट बघत असतो असं एक महाराष्ट्रातलं जुना आणि पारंपरिक मैदान अक्षय तृतीया निमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य कोरेगाव मैदान मान सन्मान परंपरा आणि इतिहास असलेलं एक्क्याऐंशी वर्षाची परंपरा असलेलं हिंद केसरी मानाचं मैदान मौजे कोरेगाव तालुका कोरेगाव जिल्हा साजरा दिनांक आहे शुक्रवार दोन मे दोन हजार पंचवीस रोजी منګل څړلې ته راتنګ نه ਸੰبړ فلوهې ته وټي دیپکې